ॐ नमः शिवाय.
श्री स्वामी समर्थ. जय शंकर. आम्ही हयात असताना दहा वचने नेहमी म्हणत असू. त्यातील पहिले आहे, लेखणी माझ्या हातात. दुसरे वचन आहे, अशक्य ते मजलाच शक्य. इच्छा माझीच केवळ, हे आमचे तिसरे वचन आहे. चौथे वचन आहे, टाईम is the factor. पाचवे, आमच्या पुढे कुठले सरकार. सहावे, पंखे मी वायूच्या सहज गतीने जात असे. सातवे, कैरी कैरी पत्ते के अंदर छुपेगी कितने दिन, बाजार में एक दिन जरूर आएगी. आठवे वचन आहे, दीप जले पहले फिर जले परवाना, पहिले जलाना सीख ले फिर दूसरे को जलाना. आणि नववे म्हणजे रंग जाने रंगारी, भडवा क्या जाने पिंजारी. आणि दहावे, जिसका बंदर वोही नचाए. ज्ञानोबा माऊलींनी आपल्या ज्ञानेश्वरीत एक अलौकिक पसायदान सांगितले आहे. विश्वातील दुष्टांचा दुष्टपणा नाहीसा होऊन त्यांना सत्कर्माविषयीची आवड निर्माण व्हावी, भूतमात्रांमध्ये परस्परांमध्ये जीवाभावाची मैत्री जडावी, विश्वातून दुरितात्मक अंधार पार नाहीसा व्हावा आणि विहित स्वकर्तव्यरूपी सूर्याचा उदय व्हावा आणि स्वधर्मानुष्ठानामुळे जो जे वांछिल ते त्यास मिळावे. सकल मंगलाचा वर्षाव करीत ईश्वरनिष्ठ सर्व भूतहितरीत अशा सत्पुरुषांचा समुदाय सर्वांना सदा सर्व काळ भेटावा. चालणाऱ्या कल्पतरूंची राई, सजीव चिंतामणींचे समूह, अमृताचे बोलते सागर, लांछनरहित चंद्रमे आणि तापविहीन सूर्य असे जे सज्जन ते सर्वांचे सोयरे व्हावेत. त्रैलोक्यातील लोकांनी सर्व सुखांनी परिपूर्ण होऊन जगत्कारण आदिपुरुषाचे विश्वात्मक देवाचे अखंड भजन करावे, अशा आशयाचे हे पसायदान आहे. त्यामुळेच ज्ञानोबा माऊली म्हणतात, आता विश्वात्मके देणे, आता विश्वात्मके देवे, तेने वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक सद्गुरू श्री शंकर महाराज की जय. या जयघोषाने आसमंत दणदणून गेल्यावर समोर उरला एक मातीचा ढिगारा आणि त्यावर पसरविलेले असंख्य हार. जमलेली मंडळी जड अंतकरणाने घरोघरी परतली, पण त्या मातीच्या ढिगाऱ्यामागे, त्या निर्जन आणि किर्र अशा जागी एकच व्यक्ती थांबली होती. त्या व्यक्तीचे नाव बाबूराव रुद्र. सोलापूरच्या जक्कलच्या मळ्यात आमच्या बाबूरावाला आम्ही समाधी घेतल्यानंतरही प्रत्यक्ष दर्शन दिले. त्यांच्याशी हिंदीत बोललो. आम्ही जे बोललो त्या वीस चरणी काव्यपंक्ती होत्या, दोह्याच्या स्वरूपात. मैं कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर. दुनिया को समझाने आया, कर ले कुछ अपना घर. यह दुनिया में कई रंग है, यह रंग निराला है. पाया न भेद किसने, यह गहरा ही गहरा है. मुझे वो ही जानता है जो खुद को समझता है. कुर्बानी कर भी दौलत तो भी सवाल अधूरा है. समझे तो समझ ले, बाद में पछताना है. हमारा क्या बिगड़ता है, तेरा ही नुकसान है. लिखी पत्थर की दीवारों पर सुनने की लकीरें, वक्त आने पर याद होंगे हमारे ही फवारे. सांगा बरे, आमचे ही हे एक आगळे वेगळे पसायदान नाही का? <laughs> जय शंकर, श्री स्वामी समर्थ.
हा व्हिडिओ तुम्हाला भावला असेल तर जरूर लाईक करा, इतर भक्तांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच श्री शंकर महाराजांच्या कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शंकर.